आमची किमया आत्ता आले, थकले. कलर ह्याच्यामध्ये खूप सुंदर दिसतोय, पण किमयाची गडबड झाले. हा जो घागरा आहे ना बिचारी, त्याचे भरपूर ड्रेसेस असतात, पाच सहा ड्रेस एवढे आहेत की तिचे मी अजून आत्ता मी हे हुक लावून घेते. ते आले की तिला ब्लाऊज कसा दिसेल, ह्याला लेस थोडासा, आणि हे हे जे वर्क आहे ना त्यामुळं हे हेवी वाटतंय. आणि दोन्ही बाजूला हे ना, हे आम्ही टिबल फोल्ड केलं आहे, एवढं मोठं साईज मागवू नका कारण तिला. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. उद्या पंधरा ऑगस्ट आहे आणि हे माझं सगळं असं पसारा दिसतोय तुम्हाला. ह्या हा ब्लाऊज आहे, त्याला काहीतरी डिझाईन करायचं ते केलं. इकडं हा ब्लाऊज आहे ग्रीन आणि खाली असं ग्रीनचं हे आहे डान्ससाठी तो ब्लाऊज आहे. आणि हा पिंक शिवला, हा घागरा तुम्हाला दाखवलेलाच आहे, त्याला फोल्ड करणार आहे. आणि तिकडं असं व्हाईटचं व्हाईट कुर्ती होते ते शिवून झालेत, पाठवलेत. हे सगळे ब्लाऊज आहेत, मला वाटतं पाच सात ब्लाऊज आहेत. बाकी इकडे सगळे <coughs> हा परकर होता जो तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला होता आधी, शॉर्ट होता, त्याला इथे फोल्ड केलेला, ते पण केला तर ती साईज मोठी झाली. त्यानंतर ह्याला रिपेरी केलं आहे. बाकी किचनमध्ये जेवण झालं आहे, दाखवते मी तुम्हाला किचन आता काय आहे. आज खास केलं होतं अक्का नूडल्स छोटीने. संपलं आहे, चपातीचा थोडा तुकडा ठेवतो. आणि हे ग्राहक संघमधून आम्ही नाचणीच्या काय बोलतात त्याला, पुंगळे काहीतरी बोलतात, ते आणलं होतं, तर ते केलं आहे. पण हे बघा हे असं झालं आहे थोडं थोडंसं, हे थोडंसं आवराचं राहिलं आहे. काही झालं तर हे आमचं तांब्याचं भांडं भरून असतं. आत्ता मी करून घेतले हे दोन ग्लास इथे, हे आवरले. बाकी इकडं उद्या मकाचे कणसं उकडून काहीतरी शॅलो फ्राय किंवा हे करायचं आहे. बाकी हे एवढेच भांडे आहेत, त्या मदतीला येतात त्या ताई पण आवरतात किंवा मला जमलं तर मी पण आवरून घेते. तर किचन तर सगळं व्यवस्थित झालं आहे आता, थोडंसं जे राहिलं ते राहिलं आहे. आणि फळं केळी जास्त पिकलेत, केळीच्या खाली आहे ॲपल. बाकी आता हा नारळ आणलं आहे श्रावणामध्ये लागतं म्हणून. आणि इकडून दाखवते तुम्हाला, अंधार, दुसऱ्यांची खिडकी दिसते. चालेल, आता मला थोडंसं काम आहे, इथले लाईट बंद करून घेते. आणि हे जे व्हाईट कुर्ते आहेत ना, माझ्या छोटीचं फायनली मी व्हाईट कुर्ता शिवला आहे आणि एकांचं पण शिवलं आहे, तो पण द्यायचा आहे. आणि ह्याला हुक लावलं आहे की मावशीनी जे मदतीला येतात, किती लावले ते दाखवते तुम्हाला आणि किती राहिलेत. दोन हुकं राहिलेत, ते मला लावून घ्यावं लागतील. तर असं सगळं काम चालू आहे. खूप सुंदर दिसतो ब्लाऊज हा.
जे दोन राहिलेले हुक आहेत ते मी लावून घेते, कारण आज खूप हे होतं आणि वेळेवर बरेच असे रिपेरिंगचे कामं जास्त आलेले. आज ब्लाऊज लूज करायचं आहे किंवा टॉप लूज करायचं आहे, नाहीतर जे घागरे मी शिवून दिलेत शॉर्ट आहेत त्याला शिलाई बसवले की लाँग होतात, हे सगळं. आणि हा आमचा डब्बा आम्ही धुवून चांगला वाळवून ठेवलं. दोन दिवस ऊन होतं, मध्ये थोडंसं कडधान्य धान्य असं ठेवते, तर काल आणि आज वा हे होतं थोडंसं ऊन, तर म्हणले डब्यातलं सगळं काढलं आणि ठेवून दिलं, नाहीतर मग सगळं धान्य खराब होतं आहे जे गावाकडून आणतो आम्ही ते खास. तर झालं एक हुक लावून, बोलता बोलता म्हणलं हुक लावावं. किमया येणार आहे, तिची फिटिंग पाहायची आणि उद्या डान्स आहे तिचा. डान्स प्रॅक्टिसला गेले ये म्हणले किती वाजले, दहा वाजले, ते सव्वा दहापर्यंत येईल. तर तिला घालून बघते आणि छोटीचा पण तुम्हाला मी कुर्ता दाखवते. तिला मी सांगितलं आहे उद्या माझाही तसा कुर्ता शिवलेला आहे, तिचाही, तो तर व्हिडिओमध्ये मी प्रयत्न करेन पूर्ण सेट दाखवायचा. दरवेळेस म्हणते पण व्हायला पाहिजे, कारण हे कामामध्ये ते राहूनच जातं. एकतर ह्याला आपण ध्वजारोहणला जातो, आल्यानंतर घाईघाई सगळं आवरायचं. बरं श्रावण असल्यामुळं बरेच असे ऑर्डर आहेत जे मला रेग्युलर पूर्ण करावं लागतात. इकडचं तिकडं झालं की गेलं. आणि श्रावणामध्ये काहीतरी काय कार्यक्रम असतं, इकडं तिकडं जाणं होतंच, त्यामुळे मग तो पण टाईम जातो त्याच्या ह्याच्यामध्ये. तर आत्ता मी हे हुक लावून घेते. ती आले की तिला ब्लाऊज कसा दिसेल, ह्याला लेस वापरले ते दाखवते. ती तर आल्यावर दाखवणारच आहे, कारण शिवलेले जे आहे फिटिंग व्यवस्थित येतं की नाही ते बघावं लागतं. कारण लहान मुलींचे डान्स करताना कुठंही खेचलं किंवा टाईट असं वाटलं की अनकम्फर्टेबल होतं. आणि त्यांना मेन हे जे आहे ना, हे हे असं कुठं टोचलं नाही पाहिजे, कारण हा किती कवर केला तर थोडासा जिथं शिलाईचा भाग असतो किंवा कपडा असतो तिथं दोरी निघतात, जरी निघतं, मग तिथं टोचतं असं हे वाटतं. बोलत बोलत माझे हुकं लावणं होते, थांबा एकच राहिला आहे. असं दुसरे कामं करत करत त्यांनाही उशीर झाला की मी सांगते मग ठीक आहे मा मी करून घेते असं म्हणून, अर्जंट असेल तर, नाहीतर त्या करतात असं व्यवस्थित. ती सवय मोडली आता मला, नाहीतर आधी इतकी मी फास्ट लावायची ना. व्हाईट कुर्ते खूप छान झालेत जे मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवले आणि सगळ्यांना फिटिंग व्यवस्थित बसले आणि आवडलं त्यांना. मग म्हणले नाही माझी छोटीसारखी म्हणते तू माझं शिवतच नाहीस, तू माझं शिवतच नाही. मग तिचाही शिवला मी. तिचा आता मी तुम्हाला दाखवते, मी असाच दाखवणार आहे, डम्मीला नाही. आणि प्रत्यक्षात उद्या कसा दिसतो तो लुक तेही तुम्हाला पाहायला भेटेल, कारण चिकनकारी आणि तो कपडा खूप असं भरीव आहे, म्हणजे काय बोलतात जास्त वर्क आहे, मशीन वर्कच आहे, पण ते चिकनकारीच्या ह्याच्यामध्ये कमी, त्यामुळे त्याच्या किमती वेगवेगळ्या असतात. तर रेडीमेडमध्ये पण मला वाटतं सहाशे सातशे असं, पण फक्त ते मला आठवतं आहे की फ्रंट बाजूच भरलेली असते, बॅक बाजू प्लेन असते. बऱ्याच जणांना ते नाही आवडत. चला हुक लावून झालं आणि तिकडं गाणे ऐकतात कोणीतरी हिंदी, ह्याच्यात ऐकू आलं तर मला कॉपीराईट लागायचं काम.
एवढं धागा राहिला की काढून ठेवते हुकचं पॅकेट आणि मध्ये ह्या आता एक मिनिट हा, मी ब्लाऊज दाखवते आधी तुम्हाला. ही लेस वापरली कारण ही लेस छान दिसत होती. हे बघा, हां किती सुंदर दिसते. आणि हे हाताला कोपऱ्यापर्यंत हात आणि हा असा गळा ठेवला आहे. किमया खूप बारीक आहे, तिला व्यवस्थित यायला पाहिजे. हां, तुम्हाला मी टॉप दाखवते जे मी शिवले ते. हा नॉर्मल सिंपल वेगळा आहे, कोपऱ्यापर्यंत नाही पण इथपर्यंत हात आहे. हे छोटेच आहे, त्यातलं एक पीस तिला सांग घेतलं तिने, बोलते मला हा शिव कधीचा चाललेला, कॉलरचा शिव हे शिव असं वे घेतला आहे, गळासमोर थोडासा. आणि हे हे जे वर्क आहे ना त्यामुळं हे हेवी वाटतं आहे आणि दोन्ही बाजू याच्या मागे प्लेन नाही आहे. आणि हे असं आणि टक्स घेतला आहे आणि कुर्ती आहे हा असा. हे बघा सुंदर दिसतो, उद्या ती घातल्यानंतर दिसेलच तुम्हाला. अजून एक आहे ज्यांचं म्हणजे हे झाल्यानंतर असाच व्हिडिओ पाहिल्यानंतर किंवा घरी आल्यानंतर बरेच जण बघतात, मग तेव्हा ते हे सांगतात. आणि हा एक आहे ज्याचं टक्स घेतलेत आणि हा क कॉटन असल्यामुळं थोडंसं पाण्यात घातल्यावर श्रिंक झालं असं सांगितलं. म्हणजे ठीक आहे, मी उसवून हे करून देते. उसवायला नाही जमत त्यांना, काय होतं म्हणजे खेचलं जातं किंवा काहीतरी असं असतं ते. मी हे उसवून घेते पटकन. हे उसवण्यासाठी भेटतं, सुईच बोलतात त्याला. आता सगळीकडे काय वेगळं बोलत असतील तर माहिती आहे. त्याला असं पकडायचं, मी अशी पटकन ओढते धागा, एक धागा घेऊन माझी उसवण्याची ही पद्धत आहे. पण ते जमलं पाहिजे. एक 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 उसवत बसले तर, आणि खूप घट्ट शिलाई असेल तर निघत नाही. माझी तर शिलाई खूप असं हे असते, माझ्याच मला उसवायला कधी कधी वैताग येतो, पण ती निघत नाही. आता ह्याचे टक्स काढले की ते तेवढंच लूज होऊन जाईल टॉप, कारण थोडं तरी प्युअर कॉटन असतं ते थोडं तरी श्रिंक होतं, असं नाही खूप होत नाही. झालं एक बाजू पटकन झालं हे ह्याच्यामुळे, नाही तर ह्याच्यात खूप वेळ गेला की मग वैतागाचं काम येतं. शिवणं खूप सोपं आहे, पण हे जे रिपेरिंगचं काम आहे ना, खरंच सांगते खूप वेळ जातो मग, आणि त्याचे तितके पैसे पण भेटत नाहीत. आता हा एक जर घागरा आहे ज्याला आतून असं हे केलेलं आहे, म्हणजे हाईट कमी क म्हणजे पाच वर्षाच्या मुलीचं पुढे यायला पाहिजे म्हणून त्याच्या चार इंच असं फोल्ड केलेलं आहे. तर ती शिलाई उचवा, साईडची शिलाई उचवा, परला शिलाई करा. मग लोकांना वाटतं यार ह्याच्यात काय मेहनत आहे, पण वेळ जातो. बरेच जण वेळ किती जातो त्याच्यावरून शिलाई आखतात असं सांगतात. तर चालेल, आता किमे आल्यानंतर भेटते मी तुम्हाला. आमची किमे आत्ता आले, थकले. कलर ह्याच्यामध्ये खूप सुंदर दिसतोय, पण किम्याची गडबड झाले. हा जो घागरा आहे ना बिचारी, एवढी शेन फ्री साईज मागवलाय, म्हणजे ऑलमोस्ट माझ्या साईजचं आहे. तर हा शिवलेला ब्लाऊज आहे तुम्हाला जो दाखवले होते. आणि किम्याला हार हवा होता, म्हणजे माझ्याकडे आहे, बघून घे. खरंच खूप सुंदर दिसायला लागले हार. हाराचे पैसे द्यावे लागतील ना, भाडं घेते आता किम्या. आणि हे तुम्हाला मी दाखवते, हे पकड किम्या. हां, हे जे ना हे आम्ही टिबल फोल्ड केलं आहे, एवढं मोठं साईज मागवू नका कारण ती नाचता येणारच नाही. हा लेस छान दिसायला लागले पण ह्याला इकडे.
हा लेस
आणि मी थोडंसं अजून थोडं ब्लाऊज उंचीला जास्त ठेवते म्हणत होते, पण असं बघितलं ना हा परफेक्ट वाटतो.
परफेक्ट
हां इकडे बरं की मॅ तिकडं नो अशी आहे. हां इथेच उभी राहा. बाहेर गप्पा मारतात काका आणि तिचे बाबा, त्यामुळं असं हे नाही लुक छान दिसायला लागलाय तिचा, कलर कॉम्बिनेशन गु हां आणि गुलाबी कोणी घेतले दुसरं?
मेकअप केला तर अजून छान दिसत. नाही वाटत.
किती जण आहेत का डान्समध्ये?
सात.
सात.
सात जण आहेत. आणि पिंक कलर कोण कोण घेतलाय?
अं, मा- ना- तसं नाही माहिती, आंटी आईसारखे आणि तुमच्यासारखे आंटी त्यांनी घेतले.
म्हणजे आम्हाला आंटी करून टाकलं यांनी. <laughs> म्हणजे मोठे आहेत त्यांनी पिंक कलर घेतलाय.
हां.
नाही एक मला फोटो पाठवला तो येलो पाठवला. ॲक्च्युली किम्या खूप थकले, तर तिचा अगर उद्या मी बघायला गेले, वेळ मिळाला बघायला गेले तर मी व्हिडिओ शूट करेन तिचा पूर्ण ह्याचा. खूप छान डान्स करते. आता एक स्टेप दाखव, तिला लय अडचण झाली. इकडे ये, इकडे ये. हां हां एक स्टेप करून दाखव. थोडंसं ब्लाऊज लूजच ठेवलं आहे कारण हे कधीतरी डान्सलाच घालतात, वापरण्यात येत नाही.
डान्सलाच घालतात.
ॲक्च्युली स्वाती म्हणत होती की हा खालचा पण कपडा आम्ही मागवला होता, तसाच पॅटर्नचा शिवायचा होता, कारण थोडंसं डिझाईन स्वतः शिवून घेतलं ना त्या मापाचं पण होतं आणि उंची थोडीशी ठीक आहे माझ्या साईजची. म्हणजे आत्ता ही किती वर्षाची आहे?
इलेवन.
हां म्हणजे हा फ्री साईज आहे. ऑनलाईन छोटी साईज नव्हती स्वाती, खूप असं म्हणजे घे आता ठीक वाटायला लागलं आहे, नाहीतर फोल्ड केलं नसतं तर मला वाटतं ती पूर्ण त्यातच होती.
नाही.
हां असं ह्याच्यामध्ये हे, आणि हे लेस उसू शकत नाही ह्याला, तरी असं एखादं स्टेप करून दाखव. किम्याचे भरपूर ड्रेसेस असतात, पाच सहा ड्रेस एवढे आहेत की तिचे मी अजून केलंच नाही ते वन पीस ते शिवलेलं.
ते वन पीस.
हां ए किती झाले कथकचे एक्झाम तुझे?
झालं. हां,
तीन.
कथकचे किती झाले?
आता तीन झाले, म्हणजे दोन झाले, आता तिसरं कर.
तीन झाले, तिसरं वर्षाला घेता ना.
थर्ड लेवल चालू आहे.
हां तर ड्रेस आवडला?
हो, खूप छान आहे.
खूप छान आहे. तिला का बरं झालं, पण कॉम्बिनेशन छान दिसायला आणि ते लेसमुळे जास्त उठून दिसायला लागले.
कॉम्बिनेशन छान दिसत. जास्त होतो.
सगळे मी लेसचे सॅम्पलच मागवलेले. ॲक्च्युली हा वेगळा आणि खालचा आम्ही पर्पल, मला वाटतं हे ठरलं होतं आमचं. हे एक मिनिट दाखवते. हा शिवायचा होता, हा जो कलर दिसतोय, आणि ह्याच्यावरती प्लेन सांगितलं होतं.
प्लेन सांगितलं होतं. हो.
आणि नंतर ते काय सगळ्यांना भेटत नसेल हा कपडा, कारण हा कपडा भेटत नाही.
भेटत नाही.
आम्ही मुंबईवरून मागवला होता सॅम्पलसाठी. स्वातीने हाच कलर सांगितला होता आणि हा डिझाईन आणि हाच फोटो पाठवलेला.
हो, हाच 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 फोटो पाठवला आणि तोच मिळाला.
म्हणजे भेटेल मला, आणि माझ्या मी जिथून आणते तिथून भेटलं, पण तेवढ्यात मॅडमने ऑनलाईन मागवलं. ॲक्च्युली ठीक आहे, घागरा चांगला आहे, घागऱ्याबद्दल तक्रार नाही, तिच्या साईजचं नाही आहे. चालेल, उद्या फोटो हिचा डान्स फोटो ते बघायला भेटेल. शॉर्ट पण व्हिडिओ काढ मेकअप केल्यानंतर.
Okay okay.
हां चालेल.
किम्या आत्ता गेली. हे सगळे ड्रेसेस मी आवरून ठेवलेत. उद्या संध्याकाळी डान्स आहेत, हे परकरते. हे बाकीचे मग रेग्युलर शिवण्याचे कपडे आहेत, तर हे सगळं उद्या दिवसभरात घेऊन जाते. माझंही सगळं काम आवरून झालं आहे, रिपेरिंगचं सगळं झालं आहे. दुसऱ्या दिवशी काही असेल सणवार तर आदल्या दिवशी हे सगळं इतकं माझं रिपेरिंगचं काम असतं, नेहमीच असतं. इवन सण असतील किंवा आता पंधरा ऑगस्ट आहे, सव्वीस जानेवारी आहे, कारण मुलांसाठी मी जे काही मुलींसाठी मुलांसाठी जे काही ड्रेसेस शिवते त्याच्यामध्ये मी असं थोडंसं माया ठेवते, म्हणजे कपडा जास्त ठेवते. मग ते परत डान्सच्या वेळेस लागतात, तर ते उसवायला देतात, देऊ देऊ म्हणून आधी देतात आठ दहा दिवस, पण कोणाकोणाची इमर्जन्सी आदल्या दिवशी देतात. मला ते काम पूर्ण मी करून देते, कारण हे ड्रेसेस माझ्याकडून त्यांनी विकत घेतलेले असतात किंवा माझ्याकडून शिवून घेतलेले असतात. त्यांना मी त्याच वेळेस सांगितलेलं असतं की साईज मोठे ठेवले, दोन तीन वर्ष झाले की परत कधीतरी डान्सला किंवा कुठल्या कार्यक्रमाला असे हे ड्रेसेस जे आहेत ते कधीतरच वापरण्यात येतात, तर तुम्ही मला आणून द्या, मी करून देते. मग त्यामुळे ते सगळं केलं. काम पूर्ण झालं की कुठं तर समाधान वाटतं. तर आता उद्याची तयारी आहे. उद्या मी ज्या शाळेचे ड्रेसेस शिवलेत त्यांना मी विचारलं होतं की मी येऊन शूट घेतलं तर चालेल का, तर ते बोललेले की तुम्ही या, पण आम्ही विचारतो. यूट्यूबसाठी तर मी विचारतच नाही, कारण उद्या उठून कुणाचे पेरेंट्स तक्रार करतील तर ते बरोबर वाटत नाही. पण मी डे शिवलेले ड्रेसचे फोटो शॉर्ट व्हिडिओ घेण्यासाठी मी जाते, तर त्यांनीही सांगितलं की ठीक आहे, तुम्ही माझी बॅग आवरलं आहे तर चालेल चला. असा हा माझा पूर्ण दिवस गेला. हा शक्यतो उद्या दुपारीच मी व्हिडिओ टाकणार आहे, कारण पंधरा ऑगस्ट म्हणजे पंधरा ऑगस्टच्या दिवशी हा व्हिडिओ चौदा ऑगस्टचा आहे. पण बघू आता उद्याचा दिवस कसा जातोय ते, कारण मीटिंग आहेत, ऑर्डर आहेत, पण सकाळचा सगळा कार्यक्रम आवरल्यानंतर. चालेल चला, व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.